नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. हे राशी भविष्य आपण चार भागामध्ये पाहणार आहोत. अर्थात प्रथम भागामध्ये आज आपण मेष, वृषभ व मिथुन या तीन राशींचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य आज आपण पाहणार आहोत. मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सूर्यग्रह फक्त कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल व एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. या व्यतिरिक्त कोणताही ग्रह राशी बदलणार नाही. अर्थात इतर सर्व ग्रह मार्च महिन्यामध्ये आहे त्याच राशीत राहतील. सर्वप्रथम आपण मेष राशीला या मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा घेऊया. मेष राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह मार्च महिन्यामध्ये पराक्रम स्थानामध्ये तृतीय स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. हे राशीस्वामीचे तृतीय स्थानातील मार्गस्थितीतील भ्रमण मेष राशीसाठी मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवणारे आहे, तसेच अत्यधिक शुभ परिणाम देणारे आहे. अर्थात तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. राशीस्वामीचे तृतीय स्थानातील भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल, तसेच मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सुद्धा या दरम्यान चांगले राहील. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान भावंडाचे सहकार्य सुद्धा चांगले लाभेल. मेष राशीच्या व्यक्तींना आपल्या उत्साहामध्ये वाढ झाल्याचे या दरम्यान पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या मार्गी मंगळाच्या तृतीय स्थानातील भ्रमणामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना मार्च महिन्यामध्ये छोट्या मोठ्या प्रवासातून सुद्धा लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मेष राशीच्या दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. या सूर्यग्रहाची सुद्धा मेष राशीला दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अत्याधिक शुभफले मिळतील. अर्थात या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशन, नवीन नोकरीची संधी मिळेल. दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मेष राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. तसेच आर्थिक लाभ घडवून आणणारे हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण आहे. मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान सरकारी कामामध्ये यश मिळणार आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वरिष्ठांचे सहकार्य लाभेल, वडिलांचे सहकार्य लाभेल व दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह मेष राशीच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. त्यामुळे यानंतर मात्र मेष राशीच्या व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच मेष राशीच्या व्यक्तींचा बाराव्या स्थानातील सूर्य भ्रमणाच्या दरम्यान थोडासा आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. परंतु या दरम्यान सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी, त्याचप्रमाणे विदेशामध्ये नोकरीस जाण्यासाठी हा कालावधी दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नंतरचा कालावधी मेष राशीच्या व्यक्तींना अनुकूल आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नंतरचा कालावधी मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोडीशी दगदग वाढवणार आहे, थोडीशी कटकट वाढवणार आहे. परंतु गुरुचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून मार्गी होत असल्यामुळे हा संपूर्ण महिना मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा आहे. त्याचप्रमाणे विवाह योग, संतती योगाच्या दृष्टीने सुद्धा या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम जाणवतील. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संतती योगासाठी सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना अनुकूल फळे मिळतील. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मेष राशीच्या विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा शिक्षणामध्ये या दरम्यान चांगले यश येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह मेष राशीच्या बाराव्या स्थानामध्ये भ्रमण करेल. त्यामुळे महिना अखेर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून मेष राशीच्या व्यक्तींना साडेसाती सुरू होणार आहे. त्यामुळे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते रात्री बारा छत्तीस पर्यंत या शनी राशी परिवर्तनाच्या पुण्यकालामध्ये मेष राशीच्या व्यक्तींनी शनिग्रहाचा जप, दान, पूजा अवश्य करावी. अर्थात या पुण्यकालाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. यामुळे शनिग्रहाची भविष्यात मिळणारी अशुभ फळे मेष राशीच्या व्यक्तींची कमी होतील व शुभ फलांची वृद्धी होईल. या मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींनी दिनांक एक मार्च, दोन मार्च तसेच दिनांक दहा मार्च, दिनांक अकरा मार्च, त्याचप्रमाणे दिनांक एकोणीस, वीस, एकवीस मार्च व दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी चंद्राचे भ्रमण मेष राशीच्या चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून असल्यामुळे या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस मेष राशीच्या व्यक्तींना चंद्रबल नसल्यामुळे प्रतिकूल दिवस आहेत. यानंतर आपण वृषभ राशीला हा मार्च दोन हजार पंचवीस महिना कशा प्रकारे जाईल याचा आढावा घेऊया. वृषभ राशीच्या सूर्यग्रह दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दशम स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतर सूर्यग्रह वृषभ राशीच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना सूर्यग्रहाचे पाठबळ राहणार आहे. त्यामुळे हा महिना वृषभ राशीसाठी नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा हा महिना अत्यंत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा मार्च दोन हजार पंचवीस हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणार आहे. व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती, आर्थिक लाभ घडवून आणणारा हा महिना राहील. वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींच्या सध्या गुरुग्रह वृषभ राशीमध्येच मार्गी भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मार्च दोन हजार पंचवीस मध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान वाहन सौख्य तसेच प्रॉपर्टी सौख्य सुद्धा चांगले लाभेल. अर्थात वृषभ राशीच्या व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये शुक्र व बुध हे दोन ग्रह भ्रमण करणार असल्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींच्या चतुर्थेश सूर्याचे भ्रमण दशम व लाभस्थानातून असल्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये चांगले सौख्य लाभेल, गृहसौख्य चांगले लाभेल. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, वाहन, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारा हा महिना राहणार आहे. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या मातापित्यांचे सहकार्य लाभेल. तसेच वृषभ राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा या दरम्यान जय मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. त्याचप्रमाणे हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा अत्यंत शुभ परिणाम देणारा आहे. तसेच वैवाहिक सौख्याची प्राप्ती सुद्धा या महिन्यात वृषभ राशीच्या व्यक्तींना होणार आहे. संतती योगासाठी सुद्धा हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना अनुकूल राहील. तसेच संतती सौख्य सुद्धा या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले मिळेल. संततीबाबत शुभ वार्ता समजण्याची सुद्धा शक्यता या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या विद्यार्थी वर्गाला शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळेल. तसेच या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता राहणार आहे. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना आपल्या प्रतिष्ठेमध्ये, मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. परंतु द्वितीय स्थानात वृषभ राशीच्या व्यक्तींच्या मंगळ ग्रह भ्रमण करत असल्यामुळे या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींनी कठोर बोलणे टाळावे व आपल्या वरिष्ठांचा आदर करावा. त्याचप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींचा शनिग्रह दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशीच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे हा बदलणारा शनिग्रह सुद्धा वृषभ राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम निर्माण करणारा राहणार आहे. एकंदर सर्व महिन्याचा विचार करता हा संपूर्ण महिना वृषभ राशीसाठी सर्वच क्षेत्रामध्ये यश व लाभ घडवून आणणारा आहे. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींनी दिनांक तीन चार, दिनांक बारा तेरा व दिनांक बावीस तेवीस चोवीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी वृषभ राशीच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. या महिन्यातील हे दिवस वृषभ राशीसाठी प्रतिकूल राहतील. यानंतर आपण मिथुन राशीला या मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा घेऊया. मिथुन राशीच्या सूर्यग्रह दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ राहील. त्याचप्रमाणे हे दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणारे आहे. तसेच विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे आहे. तसेच मिथुन राशी व्यक्तींना भाग्याची साथ सुद्धा या दरम्यान चांगली मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना संकटातून मुक्तता करणारे आहे. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. त्याचप्रमाणे रोगमुक्तता देणारे सुद्धा हे सूर्यभ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आहे. त्याचप्रमाणे दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशीसाठी नवी आशा, नवी उमेद निर्माण करणारे आहे. व यानंतर दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पासून महिना अखेरपर्यंत सूर्याचे भ्रमण मिथुन राशीच्या दशम स्थानातून होणार आहे. हे दशम स्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे आहे. मिथुन राशी व्यक्तींना या दरम्यान नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. अर्थात मिथुन राशी व्यक्तींना या दरम्यान नोकरीमध्ये बदल करण्यास अत्यंत अनुकूल कालावधी आहे. तसेच नोकरीमध्ये नवीन संधी येण्याची शक्यता या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना येतील. तसेच व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना होईल. त्याचप्रमाणे गुरुग्रहाचे बाराव्या स्थानातील मार्गी भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणारे आहे. तसेच दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींना आपल्या पद प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या राशीस्वामी बुधाचे दशम स्थानातील नीचभंग स्थितीतील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे आहे. तसेच मिथुन राशी व्यक्तींना शुक्र व बुधाचे दशम स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना ग्रह सौख्य देणारे आहे. तसेच वाहन, प्रॉपर्टी इत्यादीचे सौख्य देणारे आहे. तसेच वाहन, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ देणारे हे दशम स्थानातील शुक्राचे व बुधाचे भ्रमण आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या राशीस्वामीचे दशम स्थानातील नीचभंग स्थितीतील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. मिथुन राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या पराक्रमाने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. त्याचप्रमाणे लाभेश मंगळाचे मिथुन राशीतील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे आहे. परंतु षष्ठेश मंगळाचे मिथुन राशीतील भ्रमण मिथुन राशीच्या व्यक्तींची थोडीशी चिडचिड वाढवणारे राहणार आहे व मिथुन राशीच्या व्यक्तींना उष्णतेचे विकार निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. एकंदर सर्व बाबींचा विचार करता मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभ फलदायी राहील व उत्तरार्ध अत्याधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक पाच, सहा, सात मार्च दोन हजार पंचवीस तसेच दिनांक पंधरा, सोळा व दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मिथुन राशीच्या व्यक्तींना चंद्राचे भ्रमण चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून असल्यामुळे चंद्रबल नसणार आहे. त्यामुळे या दिवशी मिथुन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस मिथुन राशीसाठी प्रतिकूल दिवस राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.